धरणगुत्ती येथील पतीच्या खून प्रकरणी पत्नीसह चौघांना सात दिवसांची पोलीस कोठडी. चोवीस तासात गुन्हा उघडकीस आणण्यात शिरोळ पोलिसांना यश. धरणगुत्ती तालुका शिरोळ येथील अनैतिक संबंधात अडसर ठरलेल्या पतीचा प्रियकर व त्याच्या साथीदारांच्या मदतीने खून केल्याप्रकरणी पत्नीसह चौघांना बुधवारी रात्री उशिरा शिरोळ पोलिसांनी ताब्यात घेऊन अटक केली. त्यांना गुरुवारी जयसिंगपूर येथील प्रथम वर्ग न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने पुढील तपासासाठी दिनांक तेरा मार्चपर्यंत सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. संजय अल्लाबक्ष शिकलगार वय अडतीस, मूळ राहणार यादवनगर जयसिंगपूर, सध्या राहणार लक्ष्मीनगर धरणगुत्ती असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. मैताची पत्नी दीपाली संजय शिकलगार, राहणार लक्ष्मीनगर धरणगुत्ती, प्रियकर दर्शन भगवान कांबळे, त्याचा भाऊ अमृत भगवान कांबळे, दोघे मूळ राहणार धरणगुत्ती, सध्या राहणार चिपरी तालुका शिरोळ. स्वागत विजय कांबळे, मूळ राहणार आंबेडकर नगर कसबा बावडा, सध्या राहणार माळबाग धरणगुत्ती अशी संशयित आरोपींची नावे आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक I B Mulla, Girish Shinde, police constable Babachand Patel, Vijay Bhangare, Sangram Kharade, Dilip Kumbhar, Sushant Thombare, Rahiman Shaikh, Kaduba Jadhav, Sanjay Rathod यांच्या पथकाने केली. हिरकणी न्यूजकरिता वासिम मोळे, जयसिंगपूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.